एक गाडी जाताली हा भुगी भुग्या भुक्यातली मरे हां तुमका प्रायोरिटी दिना हां घालू मेळना हा थं मेटाली भुग्यां तुम काढू झाली पुढे भूग्यां भुक्या मरे मे हां ही लाइन लागलेली आता पळक मेळा तुम्ही प्रॉब्लेम मेस्ट म्हणतात ते ही जी पार्किंग आता तोय प्रॉब्लम जाता सर ना टू व्हीलर टू व्हिलरचे प्रॉब्लम जाता सांचो हे याँ असा आमचा धडाडीचा आमदार आमदार मये मतदारसंघ श्रीपे झेठ तुम्ही आज लायनिंग तुमका प्रोव्हिजन असा बसपा फुडे कोविजन असा पूण आम्ही किती क्यूप ब्रेक कित्याक म्हाका जेन्ना आसता केन्ना तेन्ना हांव सरता फुडें पूण एक डिसिप्लीन मेनटेन करून हांव रावता कित्याक ह्या टायमार था चड गर्दी आसता सगळ्या भुरगेय आसता स्कूल जाय गोईन्स आसता ह्या टायमार आमी मेनटेन करप हें हांव उचीत समजता आयज जे इनकनविनियन्स जाता डीज इज बिकॉज ऑफ रॅम्पाचें जें काम चालू आसा मोठ्या रॅम्पचे जे काम चालू आहे तुत भीत जर रोरो फेरी आम्हाला येतली लागून हे मॉडिफिकेशन चालू त्या रॅम्पचे एका दोन महिन्याचा टायम दिला आम्ही सरकारान आणि त्या भितर जो ओल्ड रॅम्प आहा तो यूज चालू त्या हाजेर थोड्योश्यो फेरी लावपाक काडपाक गाडयो घालपाक भितर खूप इनकनव्हिनियन्स जाता लोकांनी थोडेशे पाशेस बाळगचे पडले म्हणून ह्यो हायणी सदाधित चालूच असतं या असे पंधरा तारखे डेडलाईन दिल्ली ना कॉन्ट्रॅक्टर पंधरा तारीख बसून करते पंधरा तारीख माझे साहेब आणखी चार दिवस उरल्या पाच दिवस उरल्या जातले असे दिसतात ना इथल्यान तर जाऊचे ना हे कित्याक हे सगळे लो टायड हाय टायड जर डिपेंड आलो तर ते पंधरा तारीख फुडल्या महिन्याचे ती मार्चाचे मार्चाची नॉट फेब्रुवारीचे नो एक महिना कंप्लीट आणि असा एक महिना एक महिना आणि आणि एक पार्किंग जे आता खांबे तेने ते हे स्मार्ट सिटीचे इंजिनियर असा तेने हालेले क्लिअर करता म्हणून पार्किंगचा प्रॉब्लेम टू व्हिलर हा पार्किंग करून येणार त्यांच्याकडे सांगलेले ही जागा माती जर झॅकेट करून दिशात रोज दोन हे बरं पडतं पण तसे ते त्यांच्याकडे पॉसिबल जायना जाय ना त्यांच्याकडे पॉसिबल जायला त्यांनी ट्राय केली त्यांच्या ट्राय केले पण आणि एक महिनोभर लोकांना त्रास आहे महिनोभर त्रास करतो पण आता ट्रॅफिक पोलीस पासून ना हा सर इथली हे व्हेकल असा ट्रॅफिकाक आम्ही इन्सिस्ट केलं की रावचे म्हणून ट्रॅफिक राहतात त्या त्याचे मात्र स्ट्रिक्ट एक्शन घेऊची वाटली रू रू फेरीबोटी कंप्लीट कम्प्लीट हय युनियन फक्त येऊ पाहिजे आले जातले हे पंधरा दिवसांनी कम्प्लीट जातले का मे बी आता इंजीन येऊन okay. दोन फेरीबोटी ओके बरं सर थँक्यू श्री कृष्ण पारची दोनपारची जवळजवळ दोन झाले आता आज दहा तारीख फेब्रुवारीची आणि जो धक्का दिसता तो ओल्ड धोको नेरू रोड स्ट्रीप स्लोप असो हो धक्को चोडणे चोणा वचपाचे लोक हे आसा ती गाडी स्कुलाची देवता स्कुलाची भुरगीं लायनींग असली जवळ अर्ध्यावर पावणे वर जातले आता टर्न मेटलं त्यांना आणि व नेरो रोड असल्या कारणान टू व्हिलरांना हंगासर कसली सोय ना गाडयो दवरपाच्यो मेळात तशा पार्क करता पण आणि रोडार तर पार्क करत जर थं सोडपाच्यो ना अशी परिस्थिती आता हंगासल्या हर ट्रॅफिकाचं ट्रॅफिक ट्रॅफिकूय हे ना हां रे किती वर्धे हा शिव तुरी <laughs> अर्धेवर झाले ओके हे पैसे आणि वच पार्ट म्हणतात ते पण आयज बरो अनुभव घेता आमचा आमदार मयेचो आमदार आणि आम हॉर्टिकलचरच चेअरमॅन श्री पेमेंट शेटू हे लायनींग आता आम्ही ते काय विचारली पण ती जी गाडी आता हांगासर ते विचारलेलं आज तू फुढे तुला प्रोव्हिजन असा घेऊया हे पण चॅरमॅन हॉर्टिकल्चर म्हणून हे पण तो बैट्स काय दिना तो ते हे पण बाबा किती आला प्लॅनिंग वेअरमॅन हा चॅरमॅन असा तो म्हणता किती आपण फुडं वचना ते असे प्रोव्हिजन असा तरी असताना लोकां वडा आपण रावता म्हणता मोठेपण ते हा ते मोठेपण पण तेक आता मग पावणे वर तरी जाईल प्रिशस टाईम ते जाता सरकारान त्याची नोंद घेऊन डिपार्टमेंटान ते नोंद घेवची एक रिप्रेझेंटेटव रावचं पडा बरोबर हा न्यो तू खेलो आयजे आयज हां फेस्ताची तुका लेट जातो ही पण लाईन संपूर्ण आयज हे पण चरमॅनची हे करता ही पण न्यू राह काम चलतं हंगर रायबंद्रा पंधरा तारीख पंधरा फेब्रुवारी तारीख डेडलाईन त्यांच्यानी दिली कंप्लीट जातलो म्हणून पण म्हाका दिसना जे तरेन काम नेटान चलता पण कॉन्ट्रेक्टच्या हेज्या अनुसार म्हणटा फक्त आपल्याला पाण्यानुसार काम करू मेळटा डेली काम करू मेळना आठवड्याचे एक दोन दीस काम करू मेळटा तीन दीस काम करू मेळटा बाकीचे हे असत सुकते सुक्ती त्या टायमार काम करू मिळट पंधरा डिसेंबराक स्टार्ट झाले जानेर आणि फेब्रुवारी दोन महिन्याचं हो बी कॉन्ट्रेक्टरचा सगळे रेडी आता बरं दिसतं मेळटा पळू चडशे लोकल कामगार असा बॉम्बचे म्हणटा कोण ते लोकल जे गावटी जे काम बांधा बिनचे काम करता करतात ते ते कामगार असा आरसीसी ते पंधरा तारीख आज तारीख आज दहा तारीख फेब्रुवारीची आणि पाच दिसूच उरल्या दिसना पाच दिसांनी कंप्लीट जातले म्हणून श्री कृष्णारायणकर